हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना रव्याची खीर करतो. आज बुद्ध पौर्णिमा आहे. बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा यूट्यूब फॅमिलीला. आता हे ड्रायफ्रूट्स मी कट करून घेते. रव्याची खीर करायची छानपैकी आपल्याला. बरेचसे खिरीचे प्रकार दाखवलेले, तांदळाची, भाताची, साबुदाण्याची खीर वगैरे, ते पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते तुम्ही बघा. माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व ड्रायफ्रूट चिरून घेते मी. ते झालेत बघा सगळे ड्रायफ्रूट चिरून. आता गॅसवरती कढई ठेवली आहे मी. साजूक तूप टाकते 1 चमचा. याच्यात ड्रायफ्रूट्स भाजून घेते सर्व तेलामध्ये, चांगलं तुपामध्ये, साजूक तुपामध्ये चांगले खमंग असे भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे चांगले. परतले गेलेत बघा असे ड्रायफ्रूट्स एकदम छान असे. आता काढून घेते. आता याच्यामध्येच 3 चमचे साजूक तूप टाकते आणि 3 चमचे रवा टाकते याच्यातच. रवा पण असा खमंग असा परतून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा छानपैकी असा मस्त. भाजला गेलाय रवा चांगला. आता याच्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकते. 1 कप साखर टाकून घेते. आवडीनुसार तुम्हाला कसं कमी जास्त गोड हवं आहे त्याप्रमाणे साखर कमी जास्त टाकली तरी चालेल. मी गोड हवे म्हणून मी 1 कप साखर टाकली त्याच्यात. आता हे चांगलं उकळू द्यायचं, खीर चांगली शिजू द्यायची आहे चांगली. खीर उकळते छानपैकी अशी 5 मिनटं चांगली अशी उकळू द्यायची खीर अशी.
खीर उकळते तोपर्यंत नाही का 4 हिरव्या वेलच्या आहे ना, त्या ताज्या ताज्याच अशा कुटून घेते मी याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये. कुठली वेलची चांगली वेलची कुटून घेतली छान. आता हे जे वरचे साल आहे ना, हे चहा पावडरच्या डब्यामध्ये टाकून देते आणि कुटलेली वेलची खिरीमध्ये टाकून देते. गोडाचा पदार्थ आहे तर चिमूटभर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते चिमूटभर. आता हे ड्रायफ्रूट्स टाकून देते सर्व त्याच्यात. अजून 5 मिनटं खीर उकळू द्यायची. आता केसरच्या काड्या टाकते 4-5. हे बघ केसर थंड झाल्यावर ही खीर घट्ट होईल अशी. उकळली आहे छान खीर अशी मस्तपैकी. वेलचीचा सुगंध सुटलाय सर्व घरभर. गॅस बंद करते आता. रेडी आपली खीर, सर्व करून दाखवते. रेडी आपली खीर. बघा आता छान घट्ट झाली अशी, रबडीसारखी मस्त झाली अशी. सर्व करून दाखवते. रेडी बघा आपली रव्याची खीर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.